या बातमीचे प्रायोजक the world of fashion, Amrut collection.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
नमस्कार, Btv मराठीच्या सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. आज आपण हितगुज या कार्यक्रमामध्ये अशा व्यक्तिमत्वाला बोलवलं आहे की जे तरुणांसाठी क्रांती ठरू शकतात. लहानपणापासून अभ्यासाची जिद्द आणि समोर असलेलं ध्येय हे डोळ्यासमोर ठेवून बालवाडी, पहिली, सातवी, दहावी, बारावी अथक प्रयत्न करून प्रत्येक क्षेत्रात यश संपादन केल्यानंतर त्यांचे ध्येय ते म्हणजे जे डबल ई ॲडव्हान्स या परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँकिंगमध्ये जिल्ह्यातून नव्हे, राज्यातून नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये दोनशे साठावा क्रमांकाने जे उत्तीर्ण झाले, आपल्या पारोळा तालुक्याचे भूषण श्रेयश शरद वाणी हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आगामी काळात जे विद्यार्थी बारावीला आहेत आणि पुढे I I टीला जाण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी ते मार्गदर्शक ठरू शकतात. तर श्रेयसजींचे आपल्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत. नमस्कार श्रेयसजी.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या या उत्तुंग यशाबद्दल आमच्या Btv परिवार व झेप न्यूज इंडिया परिवारातर्फे आम्ही आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या स्टुडिओमध्ये आलात. आजचा तरुण हा कुठेतरी भरकटलेला दिसतो किंवा ध्येयापासून थोडा वंचित दिसतो, तर आजच्या तरुणाला आपण जे अथक प्रयत्न केले हे आपण त्यांच्याशी शेअर करूया. तर सुरुवातीपासून आपली अभ्यासाची जी प्रेरणा राहायची किंवा अभ्यास करण्याची जी हातोटी राहायची ही कशा पद्धतीची होती हे आमच्या प्रेक्षकांना जरा सांगावं.
सुरुवातीपासूनच म्हणजे वडील शिक्षक असल्यामुळे घरात शैक्षणिक वातावरण होतं आणि सुरुवातीपासून म्हणजे माझ्या वडिलांनी मला एक गोष्ट सांगितली होती जी मला खूप स्ट्राईक करते, की जेव्हाही तुला लाईफमध्ये जर काही कन्फ्युजन असेल की ही गोष्ट मी करू किंवा करू नये, तर त्यावेळेला तू स्वतःला फक्त एक प्रश्न विचार की ही गोष्ट मी माझ्या वडिलांसोबत शेअर करू शकतो का? जर तुला उत्तर आलं की हो मी शेअर करू शकतो, तर ती गोष्ट तू निश्चित करायला पाहिजे. तर हे एक प्रकारचं सूत्र होतं माझ्या जीवनामध्ये की जे मी नियमित पद्धतीने वापरलं आणि आजसुद्धा म्हणजे हे मला खूप परिणामकारक ठरतंय.
जीवनातलं सूत्र लहानपणीच तू समजून घेतलं आणि त्या सूत्रानुसार तू प्रत्येक गोष्ट वडिलांशी शेअर करत गेला आणि पुढे मार्गदर्शन करत गेला. ज्यावेळेस तुला जे डबल ई मध्ये ॲडव्हान्स रिझल्ट आला आणि तू ऑल इंडिया रँकिंगमध्ये दोनशे साठावा क्रमांकाने ओबीसी गटात आला, तर त्यावेळेस तुझी प्रतिक्रिया काय होती?
सर्वात पहिले म्हणजे माझ्या बहिणीने माझा रिझल्ट बघितला. जेव्हा तिचा फोन आला तर म्हणजे त्या काही क्षणाकरता म्हणजे माझी प्रतिक्रिया अशी होती की हीच ती गोष्ट होती जी मला जीवनात हवी होती. म्हणजे सर्व स्वप्न साकार झाल्यासारखं वाटत होतं. पण नंतर म्हणजे पुढे गेल्यानंतर समजतं की म्हणजे अजून भरपूर काही अचीव करायचं बाकी आहे आपल्याला. म्हणजे प्रत्येक अचीवमेंट ही मोठी वाटते, पण त्याच्यानंतर खूप काही अजून मोठं अचीव करायचं बाकी आहे हे आता समजतं. पण त्यावेळेला मला पर्टिक्युलरली असं वाटलं होतं की ही आतापर्यंतची माझ्या जीवनातली सर्वात मोठी अचीवमेंट आहे.
तू कुठे आणि कोणत्या प्रकारच्या माध्यमातून शिकलास?
माझं शिक्षण हे सेमी इंग्लिश आणि स्टेट बोर्डमध्येच झालं आहे. इयत्ता सहावीपर्यंत मी पारोळा येथील श्री बालाजी विद्या प्रबोधिनी मंडळ इथे शिकत होतो. त्यानंतर इयत्ता सातवी ते दहावीपर्यंत मी धुळे येथील जैन हायस्कूल इथे शिकलो आणि नंतर कॉलेजचं शिक्षण हे अकरावी बारावीचं माझं आप्पासाहेब युवश करोडपती उच्च माध्यमिक विद्यालय तिथे झालं. आणि त्यानंतर एक वर्ष मी पुणे येथे जेईच्या क्लासला होतो आणि आता Indian Institute of Technology Madras इथे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करतो आहे.
I I टीमध्ये इंजिनिअरिंग करण्यामागे तुझा काय हेतू आहे?
सुरुवातीपासूनच मला गणित आणि फिजिक्समध्ये खूप इंटरेस्ट होता आणि त्याचं टेक्नॉलॉजिकल ॲप्लिकेशन कशा पद्धतीने केलं जातं याची मला सुरुवातीपासूनच क्युरिओसिटी होती. तर त्या क्युरिओसिटीमुळे आणि असं काही टेक्नॉलॉजिकल ॲप्लिकेशन आपल्यालाही करता यायला पाहिजे याकरता मी इंजिनिअरिंग करण्याचं ठरवलं. मग त्याच्यात म्हणजे एक गोष्ट अशी लक्षात आली की इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही भारतातली एक म्हणजे प्रतिष्ठित गव्हर्मेंट संस्थान आहे, तर म्हणून मी I I टीमध्ये जाऊन इंजिनिअरिंग करण्याचं ठरवलं.
I I टीचा अभ्यासक्रम तू कशा पद्धतीने करत होता आणि कशा पद्धतीने पुढील जीवनात विद्यार्थ्यांनी केलं पाहिजे याबद्दल त्यांना मार्गदर्शन?
I I टीचा अभ्यास करण्यासाठी प्लॅनिंग खूप इम्पॉर्टंट आहे, कारण एकूण जर आपण पूर्ण सिलेबसची जर गोष्ट केली तर त्याच्यात जवळपास म्हणजे शंभर चॅप्टर्स आहेत आणि एवढा सिलेबस एकदा वाचणं आणि त्यानंतर तो रिवाईज करणं आणि सगळे चॅप्टर्स मध मधल्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या डीपली लक्षात ठेवणं, ह्याच्यासाठी प्लॅनिंग आणि रिव्हिजन हे खूप इम्पॉर्टंट आहे. मग त्यासाठी तुम्ही किती फोकस राहून अभ्यास करतात हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि जर तुम्ही I I टीचा अभ्यास फक्त मार्क्ससाठी केला तर तुम्हाला कधीच रिझल्ट मिळणार नाही. जर तुम्ही नॉलेजसाठी अभ्यास केला तर तुम्हाला निश्चितच रिझल्ट मिळेल.
म्हणजे नुसतं मार्कच्या मागे न पळता नॉलेज ग्रहण करणं हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे असं तुझ्या बोलण्यात होतं.
हो.
तू I I टीला तुला मागच्या वर्षीही चांगल्या मार्क मिळाले होते, त्यावेळेसही तुला नंबर लागला होता, तरी सुद्धा तू गॅ गॅप घेण्याचं का ठरवलं?
बारावीत असताना मला जे कॉलेज मिळालं होतं I I टीचं, तर ते कॉलेज मी जे कॉलेज एम केलं होतं तेही नव्हतं आणि जी ब्रांच मी एम केली होती तीही नव्हती. तर म्हणजे मला असं वाटतं की life is a journey between two letters B and D. म्हणजे आपलं जीवन हे दोन अक्षरांमधली जर्नी आहे, बी आणि डी. बी बी म्हणजे बर्थ म्हणजे आपला जन्म, डी म्हणजे डेथ म्हणजे आपला मृत्यू. तर आपली लाईफ ही जन्म आणि मृत्यू याच्यामधली जर्नी आहे आणि बी आणि डीच्या मध्ये तो सी, सी म्हणजे चॉईस. तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कशा प्रकारच्या चॉईसेस करतात याच्यावर तुमचं जीवन कसं म्हणजे सफल आहे की असफल आहे हे ठरतं. तर प्रत्येक जी चांगली चॉईस असते ती आपल्यासाठी कठीण असते. तर ही म्हणजे माझ्यासाठी एक कठीण चॉईस होती की जे माझ्या वाट्याला आलं ते ॲक्सेप्ट करून मी त्या प्रवाहात वाहत जायला पाहिजे की ज्या ठिकाणी मला जायचं आहे तिथं जाण्यासाठी मी अजून एक वर्ष थांबून परिश्रम घेतले पाहिजेत. तर ह्या एका कठीण चॉईसमधून मी ती चॉईस निवडली जी त्यावेळेला मला योग्य वाटली आणि ती चॉईस आज सक्सेसफुल पण आहे की मला जे कॉलेज आणि जी ब्रांच हवी होती ती एका वर्षानंतर मिळाली. तर म्हणजे आपल्याला जे हवं आहे ते मिळाल्याशिवाय थांबू नये हा त्याच्या मागे उद्देश होता, म्हणून मी रिपीट करण्याचा डिसिजन घेतला.
आपलं जे हवंय त्यासाठी थांबू नये म्हणून तो निर्णय घेतला. परंतु ह्या सर्व रिपिटेशन करत असताना तुला फक्त तुझ्या बहिणीचा सपोर्ट होता अशी माहिती मिळाली, बाकी सगळ्यांचा विरोध होता की तुला नंबर लागलाय, तू असं चुकीचा निर्णय घेऊ नको. त्या पिरियडमध्ये कालावधीमध्ये तणाव तर नक्कीच आला असेल.
हो.
मग असे तणाव जनरली प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये कुठल्या ना कमी जास्त प्रमाणात, तर तणावापासून मुक्त कसं राहावं या बाबतीत तू काय सांगू शकतो आणि तू स्वतःला कसा सावरलं तणावापासून मुक्ती बाबतीत?
तणावाच्या बाबतीमध्ये पॅरेंट्सचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट असतो. आता स्टार्टिंगला मला म्हणजे रिपीट करू नको असं आई आणि पप्पा दोघांचंही म्हणणं होतं, पण दीदीने सपोर्ट केला. दीदीने घरी समजवलं की म्हणजे रिपीट करणं काही वाईट नाही आहे, जर त्याला म्हणजे एखादं आवडीचं कॉलेज नाही मिळत आहे त्याला रिपीट करू द्या. तिने हे सांगितलं की मला त्याच्यावर विश्वास आहे आणि तो ह्यावेळेला नक्की करेल. मग तेव्हा म्हणजे आई पप्पांचं जरा मतपरिवर्तन झालं. मग तेव्हापासून एक गोष्ट मला पप्पांनी सांगितली की इथून पुढे तुला कधीही काही असं की डिप्रेस वाटतंय किंवा म्हणजे तुला तणाव वाटतंय तर त्यावेळेला तू घरी फोन करायचा, दिवसभरातून काय झालं हे सगळं घरी सांगायचं. तर याच्यात काय होतं की आपल्याला जो तणाव आहे तो आपण विसरतो आणि शेअर केल्याने आपल्या पॅरेंट्सच्या मनात आपल्याविषयी किती केअर आहे आणि आपण त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे हे आपल्याला कळतं. त्याच्यामुळे जर म्हणजे काही आपल्या मनात वाईट साईट विचार जरी येत असतील तरी आपण आपल्या परिवारासाठी किती इम्पॉर्टंट आहे हे लक्षात आल्यामुळे ते विचार येत नाहीत आणि म्हणून आपण त्या डिप्रेशनमधून बाहेर पडतो. तर डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी मी ही हीच एक गोष्ट वापरली की पॅरेंट्ससोबत शेअर करायचं किंवा मित्रांसोबत शेअर करायचं.
तू अत्यंत चांगले विचार सांगितले, परंतु आजच्या कार्यकाळ पाहता सोशल मीडिया, फेसबुक, व्हॉट्सअप यापासून तू स्वतःला दूर ठेवलंस का? आणि जर तुला वाटलंच तर तू नेमकं कसा यूज केला सोशल मीडियाचा?
फेसबुक, व्हॉट्सअप याच्यापासून म्हणजे तीन वर्ष मी पूर्ण दूर होतो आणि इंटरनेटचा वापर मी केला नाही असं म्हणणार नाही. इंटरनेटचा वापर मी केला पण चांगल्या गोष्टीसाठी केला की जर एखादा टॉपिक आहे जो मला समजला नाही आहे किंवा तो माझा वीक आहे तर तो जास्तीत जास्त समजून घेण्यासाठी मी इंटरनेटचा वापर केला. पण पर्टिक्युलरली फेसबुक आणि व्हॉट्सअप याच्यापासून मी पूर्णपणे दूर होतो, कारण फेसबुक व्हॉट्सअप सोबत जर कॉन्टॅक्ट असेल तर त्याच्याने आपल्यासोबतचे लोक काय करतायत, मग ते असंच का करतायत, मग आपण मजा करत नाही, आपण अभ्यास करतोय, तर याच्यामुळे आपल्या मानसिकतेवर जो परिणाम होतो तर तिथून म्हणजे त्या गोष्टीपासून वाचण्यासाठी मी फेसबुक आणि व्हॉट्सअपपासून एक डिस्टन्स मेंटेन केलं होतं तीन वर्ष.
तीन वर्षापासून फेसबुक, व्हॉट्सअप या गोष्टींपासून तू दूर राहिला आणि पूर्णपणे लक्ष तू तुझ्या अभ्यासावर केंद्रित केलं. एक तुला प्रश्न येतो, जे डबल ई तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुझा काय संदेश असेल? जे विद्यार्थी आता जे डबल ईची तयारी करतायत तर त्यांच्यासाठी मार्गदर्शक तू ठरावं आणि त्यांनी कशा पद्धतीने त्यांची दिनचर्या आखली पाहिजे, कशा पद्धतीने त्यांचं शेड्यूल राहिलं पाहिजे, हे जरा आमच्या प्रेक्षकांना सांगावं.
सर्वात पहिले म्हणजे मी माझं शेड्यूल शेअर करतो. माझं शेड्यूल असं होतं की सकाळी साडेसहा वाजता उठणं, त्यानंतर प्राणायाम वगैरे करणं, सुदर्शन क्रिया करायचो मी. मग त्याच्यानंतर म्हणजे सात वाजेच्या आसपास अभ्यासाला बसणं, तिथून तीन तासाच्या स्लॉटमध्ये अभ्यास करणं सात ते दहा, त्याच्यानंतर क्लासला जाण्याची तयारी करणं, अकरा ते दोन माझा क्लास असायचा, क्लासला जाणं, त्याच्यानंतर दोन वाजता आल्यानंतर जेवण वगैरे करून पुन्हा तीन वाजता अभ्यासाला बसतं, तीन ते सहा अभ्यास करणं तीन तासाच्या स्लॉटमध्ये, त्याच्यानंतर पुन्हा ब्रेक घेणं अर्ध्या तासाचा, परत तीन तासाच्या स्लॉटमध्ये अभ्यास करायचा, नंतर साडेनऊ वाजता जेवायला बसायचं, दहा वाजेपर्यंत जेवण करत असताना घरी फोनवर बोलायचं आणि आज दिवसभरातून काय अभ्यास केला किंवा काय अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम असेल ते सगळे घरी सांगायचे. त्यानंतर दहा वाजता पुन्हा अभ्यासाला बसायचं, दहा ते एक अभ्यास करायचा आणि एक वाजता झोपायचं, पुन्हा सकाळी साडेसहा वाजता उठायचं. तर मी ही दिनचर्या याच्याकरता सांगितली की जेईची प्रिपरेशन करताना फक्त अभ्यास करणं व्यवस्थित चांगला आहार घेणं आणि पुरेशी झोप घेणं, याच्याशिवाय दुसरं काहीच काम नाही आहे. म्हणजे की आपल्या मित्रांशी जाऊन गप्पा टप्पा करायला पाहिजेत वगैरे, असं कोणत्याही प्रकारचं काम आणि कोणतंही टेन्शन नाही. आपल्याला फक्त आपला अभ्यास आणि आपण, या दोनच गोष्टी आहेत. तर तुम्ही आपल्या अभ्यासावरती किती फोकस असतात हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर मार्क्ससाठी अभ्यास न करता नॉलेजसाठी किती अभ्यास करता हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर मी सांगेल की एका विद्यार्थ्यामध्ये पाच प्रकारचे लक्षण असलं पाहिजे. हा एक श्लोक आहे, काकचेष्टा बकोध्यानम स्वान निंद्रा तथैवच अल्पहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षणम. काकचेष्टा, चेष्टा म्हणजे परसिवरन्स, म्हणजे तुमचं जे धैर्य आहे ते कावळ्यासारखं असलं पाहिजे. त्यानंतर बकोध्यानम म्हणजे तुमचं जे ध्यान आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे ते बगळ्यासारखं असलं पाहिजे. ज्या प्र ज्या प्रकारे म्हणजे बगळा एखादा मासा पकडतो पाण्यात, त्या प्रकारचं तुमचं कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे. स्वान निंद्रा म्हणजे तुमची झोप ही एखाद्या कुत्र्यासारखी असली पाहिजे, की बाजूला एक बारीक आवाज जरी झाला तरी तुम तुम्ही झोपेतून उठायला पाहिजे. स्वान निंद्रा तथैवच अल्पहारी म्हणजे जेवढं लागेल तेवढंच खाल्लं पाहिजे. अल्प आहार घेतला पाहिजे पण पौष्टिक आहार घेतला पाहिजे. अल्पहारी गृहत्यागी, तुमच्या शिक्षणासाठी गृहत्याग म्हणजे असं नाही की घर सोडून जायला पाहिजे शिक्षणासाठी, म्हणजे तुम्ही
इतर गोष्टी टाळल्या पाहिजे, ना नातेसंबंध.
हां चैनीच्या वस्तूंचा आणि नातेसंबंधांना अवॉइड करायला पाहिजे. हे एका विद्यार्थ्याचे पाच गुण आहेत.
अत्यंत सुंदर असा संदेश श्रेयसनी विद्यार्थ्यांसाठी दिलेला आहे आणि तो विद्यार्थ्यांनी शंभर टक्के जर जीवनात अवलंबला तर यश हे त्यांच्यासाठी शंभर टक्के बांधलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तू आज तुझ्या मनासारखं कॉलेज घेऊन तू आज चेन्नई येथील I I T कॉलेजला आहे, तेथेही तू चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि आताच माहिती मिळाली की तू कॉलेज करत असताना कॉलेजने तुझी निवड नवोदय येथील विद्यार्थ्यांना ट्रेनर म्हणून तुला पॉंडिचेरीला पाठवलंय.
हो,
तर एका महिन्याच्या कालावधीमध्ये तू तिथलं मनसंपादन करून तुझी निवड कशी झाली त्याबद्दल थोडी माहिती.
ॲक्च्युली एक फाउंडेशन आहे अवंती म्हणून एक ग्रुप आहे कॉलेजमध्ये. तर नवोदय विद्यालयामधल्या अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना फ्री I I टीची कोचिंग देण्याचं काम हा ग्रुप करतो. तर त्या ग्रुपने काही इंटरव्ह्यू कंडक्ट केले आणि सुरुवातीपासून म्हणजे मला टीचिंग फील्डमध्ये खूप इंटरेस्ट आहे, तर त्यांनी म्हणजे काही इंटरव्ह्यूज कंडक्ट केले आणि त्याच्यातून म्हणजे मला सिलेक्ट केलं आणि त्याच्यात मला पॉंडेचेरी इथल्या नवोदय विद्यालयामध्ये म्हणजे शिकवण्यासाठी पाठवतात दर संडेला.
या सर्व ऑल ऑल गोष्टी लक्षात घेता तुझ्या यशाचे श्रेय तू कोणाला देऊ इच्छितो?
माझ्या यशाचं श्रेय सर्वात पहिले माझे पॅरेंट्स, त्यानंतर माझे टीचर्स, खास करून माझी बहीण, आणि त्यानंतर मी म्हणेल की माझ्या आतमध्ये एक असलेली ती गोष्ट की म्हणजे जिने मला कंटिन्यू म्हणजे माझा अभ्यास आणि इतर कामं करायला प्रोत्साहित केलं, या गोष्टींना मी माझ्या अभ्यासाचं श्रेय देऊ इच्छितो.
शेवटी जाता जाता एकच प्रश्न विचारतो आणि रजा घेतो. I I T असो म्हणजे बालवाडीपासून तर संपूर्ण जीवनामध्ये विद्यार्थी माणूस जातो. आपला हा तालुका ग्रामीण तालुका आहे, आर्थिक बाबतीमध्ये पण फारसा प्रबल असा तालुका नाही. तर या विद्यार्थ्यांसाठी असं काय मार्गदर्शक दिशा तू देऊ शकतो की लहानपणापासूनच मुलांनी कशा पद्धतीने वागलं पाहिजे, कशा पद्धतीने राहिलं पाहिजे की जेणेकरून तिची दिनचर्या व्यवस्थित राहील? तर थोडक्यात लहानपणापासून तर सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने जीवनात अवलंबल्या पाहिजे, आमच्या थोडं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून द्या.
लहानपणापासूनच म्हणजे आपण आपली ध्येय निश्चिती केली पाहिजे की आपल्याला कुठे जायचं आहे आणि आपलं ड्रीम हे किती मोठं असलं तर काही हरकत नाही, पण ते रिअलिस्टिक असलं पाहिजे. म्हणजे ते ड्रीम तुम्ही कसं अचीव करणार आहे, तिथपर्यंत कसं पोहोचणार आहे याची तुम्हाला पूर्ण माहिती असली पाहिजे. ती माहिती पहिले तुम्ही मिळवली पाहिजे की मला अशा अशा ठिकाणी जायचं आहे, असं असं शिक्षण करायचं आहे, त्यानंतर मी हे करणार आहे, ते करणार आहे. तर ही जी पूर्ण सीडी आहे ही तुमची म्हणजे पहिल्यापासून तयार असली पाहिजे की मी ह्या वयात गेल्यानंतर ही गोष्ट करणार आहे. तर याच्याने काय होईल की जेव्हा तुम्ही त्या वयात जाणार तर तुम्हाला ही गोष्ट करायची, याच्यावर तुम्ही फोकस असणार आणि जर तुमच्यामध्ये ते डिटर्मिनेशन असेल तर तुम्हाला कोणतीच गोष्ट थांबवू शकत नाही, हेच मी म्हणेल. तर तुमच्याकडे पूर्ण या गोष्टीचा मॅप असला पाहिजे की जीवनामध्ये तुमचं ध्येय काय आणि तुम्ही ते कसं अचीव करणार आहे.
थोडक्यात श्रेयसनी आपल्याला अत्यंत उपयुक्त अशी माहिती शेअर केली. श्रेयसजी, तुमचे पुन्हा मनस्वी अभिनंदन. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात, तुमचे धन्यवाद आणि भावी जीवनासाठी तुम्हाला आमच्या संपूर्ण परिवारातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.